पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Sarvesh Gharat vlogs चॅनलमध्ये. आजचा दहावी गणपतीचा लास्टचा दिवस आहे न आज मला ओंकारची गरज आहे. ओंकार म्हात्रे खेळण्याला पहिले आता जगदीशानाची गरज आहे. तिथं डेकोरेशन मस्त केलेलं आहे, बघण्यासारखं आहे. बाप्पा पहिलेच खालती येऊन राहिला आहे. बायकीला पण रेडी केली, बायटी जरा आजारी आहे तरी तिला घेऊन चाललो. पहिले आता आपण जगदीशानाची गरज आहो, तर बघूया कसला डेकोरेशन केलेलं आहे.
या पूजेबद्दल लवकरच कळतं आणि त्यांना खूप राग येतो. इतका पाऊस पाडतात की यमुना नदीला पूर येऊन पाणी दुमादुम गावात शिरतं. कृष्ण गोवर्धन पर्वताला नमस्कार करतो आणि नंतर चमत्कार होतो. कृष्ण एक छोटासा मुलगा संपूर्ण गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर उचलून धरतो. सर्व गायी गावकरी पर्वताखाली पावसात.
हेच
हा.
हिला हिला बायटी आम्ही चालू चाललो सगळे आता.
बोल. बाय, माझी झाली जरा परली तब्येत. आई बोल, फ्रेश राहायचा तिकडे.
ये ये जरा ये.
जमिनी आले का? बरं, ते जमिनी राहू दे आता आपली.
बोला नाही हो? ने- ए, इकडे बघ, बापूला नाही ते बघ.
जाऊ का?
हा?
तुला बघते बसलास का?
ए, मला फक्त का बापू नाही तर दरवाजा उभी राहिली ती. तुला खावायला घ्यावं बघा, सगळेजण उठली. आ- आम्हाला घावाला. हा ते बघ, ती बघ पहिली उतरली बघ. या आता मग मॅडम पण आपली इथे भेटलेली. ही मॅडमची गाडी, आपण जिथं हॉस्टेल होतो तिथं राहायची. आणि या बघा, अरे मॅडम मॅडम भेटलेली. मॅडम आली ती शालनची.
चेंज होता कलर अजून एकदा दाब.
नाही ते.
बाबा, बाबा.
कंशन भेट.
जेवायला
भेट भेट.
यो बनवलं.
चाललो आम्ही घरी आता.
मी मध्ये बसतो.
मधीन बस, मधीन बस. चालेल.
जाईन पकड.
चला.
मी मध्ये बसते.
हे जेवला.
डबा नको. उद्याच्या दिवशी चाललो आता आम्ही मनभर खाऊन.
काय?
हो नाही हो, आला माझ्या ह्याच्यान.
चाय नाश्ता चिवडा वगैरे सगळं खाल्लेलं आहे, पोट भरलं, आलशी आलेली आहे बॉडीला.
एक तारखेला एक तारखेला जेवलं ना होईल आपला वरचा
आता वाळला निघालेलो आहे.
ते सगळं पडला प्लेटी बिटी.
प्रोग्राम. एक तारखेला आपला प्रोग्राम झाला ना का तुला ओव्हन आणणार, समजलं?
एक काय?
पुरी मग काय डॉक्टर?
नाही, वरती जरा तो साऊंड बघ. ये बाहेर ये.
आता मदर बोलून बोलता आता मग त्यांनी सांगला तर मग काय मदर मला नाही वाटत मदर बोलायचं.
चल. नाही मग
धन्यवाद, अक्कल नाही म्हणा.
ओमकार येऊन कडून येऊन झोपलो. तो साडेआठला उठलो. आता चालू ना मी हर्षूचे मामाशे आहेत, तिथं पण गणपती आहेत गव्हाणला. लग्नाला चालली, अशी रेडी झाली.
पाय निजली आपली.
भैयावर भाभी आ गई बोलतात. चला.
जा तुम्ही त्या बाजूशी बसा.
हॅपी बर्थडे आद्य, हॅपी बर्थडे. ओके, चल मग जाऊ जा का नाही नको. आता पप्पा असताना सोडलं, पप्पा, काकू, अण्णा, पायल, आम्ही, मम्मी चालून आत्याची कडे. त्यांचा पण लास्ट दिवस आहे ना आज. गणपती बाप्पाचे कडे जाऊया. चालू तर ये गेम खेळायला लागलं, चालू करा. हे बघ, यो कॅश पबजी. ओके,
हे बा, देवीची झाली का गणपतीची, शंकराची.
इकडे बघ. ए लॉक
गणपती.
करू का? करू? आयसा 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 करू का? रेडी आऊ का? रेडी आऊ?
सगळा तर दिला. अरे बा, बायांच्या नवसाचा तरवा येरच्या जत्रेला गेला पाहिजे, गेला पाहिजे.
Bye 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 ए बाय बाय, इकडे बघ. बाय बाय, चला.
आपल्या इथं Sarvesh Gharat आलेले आहेत, जे मोठे मो- सर्वात सर्वात मोठे युट्यूबर. अरे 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 अरे, सर्वात मोठे युट्यूबर लास्टात. भाऊजी भाऊजी भाऊजी, बघा भाऊजी.